रोहित पवारांनी अजित पवारावर जी टीका केली त्यानंतर अजित पवार गटामध्ये एक खतखत पाहायला मिळत आहे. कुठेतरी रोहित पवार हे आपल्या मर्यादा ओलांडत आहे असं अजित पवार गटाच्या नेत्यांचं मत आहे. आपल्यासोबत Prashant Pawar आहे, अजित पवार गटाचे नेते. ज्या प्रकारे वक्तव्य येत आहे रोहित पवारांकडनं, कुठेतरी थेट आता अजित पवारांनाच ते लक्ष्य करताना दिसत आहे.
नाही नाही, ajit pawar साहेबांची जी उंची आहे ती काही रोहित पवार गाठू शकत नाही. आता त्यांना सांगितलं तर की बुवा हा बच्चा आहे, हा बच्चा नाही, हा कच्चा आहे, अजून तो पूर्णपणे पिकला नाही आहे. तो त्याला स्वतःच्या राजकारणासाठी म्हणून कोणती यात्रा काढली, ती संघर्ष यात्रा काढावं लागली, तर तो काय अजितदादाची बरोबरी करणार आहे? एका सीमित त्या पर्टिक्युलर विधानसभेपुरती रोहित पवारचं हे आहे. रोहित पवार असं विचार करून राहिले की मी अजितदादाची जागा घेईल. अजितदादा अजितदादा आहे. अरे अजितदादा ज्या Maharashtra मध्ये ज्या पद्धतीचं ते काम करू शकतात तसं काम कोणी करू शकत नाही. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आहे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आहे. तो जे म्हणून राहिला की अजितदादांवरच भार आहे, अजितदादांवर भार नाही. अजितदादा Maharashtra च्या जनतेचं काम करून आमच्या संघटने कशी वाढेल याचंसुद्धा काम ते करून राहिले, जे हे करत नाही आहेत.
बरं, मला एक सांगा की कुठेतरी मोठे साहेब तुम्ही त्यांना शरद पवार आणि सुप्रियाताई हे यावर बोलत नाही. याआधी कधी शरद पवार किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये असा दोन सदस्यांमध्ये वाद किंवा संघर्ष पाहायला मिळाला नाही, तर रोहित पवारांना शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांचं समर्थन आहे असं दिसतं?
नाही नाही, पवार कुटुंबाचं काय आहे ते तर त्यांचं त्यांना माहीत आहे, पण असा काही संघर्ष वगैरे तर कुठे काही दिसत नाही ना. अजितदादा कधी त्यांच्याबद्दल काही बोलतात आणि ते सुद्धा अजितदादांबद्दल काही बोलत नाहीत. आता रोहित पवार त्याचं गरम खून आहे. ते जे म्हटलं ना की बच्चा नाही आहे, तो कच्चा आहे.
बरं, मला एक सांगा, जर का यावेळेस जी मर्यादा ओलांडली, परत भविष्यात जर रोहित पवारांनी अजित पवारांना टार्गेट केलं तर तुमची काय भूमिका असणार?
आमची भूमिका ही फार वेगळ्या पद्धतीची राहील. रोहित पवारांना ते त्यावेळेस कळून येईल की आमची भूमिका कशी राहील म्हणून.
नेमकी काय राहील?
नेमकी काय राहील सांगू ना आम्ही. रोहित पवार कुठे फिरतात Maharashtra त, Maharashtra त फिरू नाही देणार, एक गोष्ट लक्षात ठेव. रोहित पवार काही अजितदादाची बरोबरी नाही करू शकत. हा, जी लिमिट आहे तुमची, तुम्ही लिमिटमध्ये बोला. तुम्ही काय जे बोलायचं प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, संविधानाने तो अधिकार दिलेला आहे. पण जर ज्या पद्धतीनं ते बोलून राहिले की वय आणि हे आणि ते, वयाचा काही विषय नाही आहे आणि काही नाही आहे. जे दादा बोलून राहिले ते बरोबर बोलत आहेत, त्यांना आमचं सगळ्यांचं समर्थन आहे.
तर हे होते Prashant Pawar, अजित पवार गटाचे नागपूरचे स्थानिक नेते. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.